आरक्षणावरून सुरू असलेल्या वादामध्ये काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी केलेल्या वक्तव्यावरून आता नवा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. तलवार घेऊन आमच्या माना छाटा म्हणजे जरांगेंचं समाधान होईल असं वक्तव्य वडेट्टीवार यांनी केलंय. जरांगेंना सांगा 374 जातीच्या लोकांना समुद्रात बुडवून टाका असं देखील वडेट्टीवार म्हणाले. एकाच समाजाला सर्व हवं, मग बाकीच्यांनी कसं जगायचं असा सवाल त्यांनी जरांगेंना विचारला. तर जरांगेंनी वडेट्टीवारांच्या विधानावर पलटवार केला. वडेट्टीवार राज्याला न शोभणारे शब्द वापरतायत असं जरांगे यांनी म्हटलंय.
एका समाजाला सर्व काही पाहिजेत, EWS मधून पाहिजेत, OBC मधून पाहिजेत आणि SEBC मधून पाहिजेत, त्यांना सारथीमधूनही फायदा पाहिजेत बा आणि महाज्योतीमधूनही फायदा पाहिजेत. पण करायचं काय बाकीच्यांनी, जगायचं की नाही? जरांगे पाटलांना सांगून टाका 374 जातीच्या लोकांना समुद्रात बुडवून टाक तुझ्या ताकदीच्या भरोशावर, मारून टाक म्हणा, संपवून टाक म्हणा, सगळ्यांना गळा घोटून मार. आता 12 लोकांनी आत्महत्या केल्यात ओबीसीच्या. ती जी दादागिरी, ती जी काही सत्ता आणि जनतेच्या मराठा समाजाच्या ताकदीच्या भरोशावर समाज मोठा म्हणून जर आम्हाला धमकवत असेल तर घाल म्हणा, घे बंदुका, ताकद आहे ना, तलवारी घे आणि छाटा मान आमच्या, म्हणजे समाधान होईल त्याला.
वडेट्टीवार साहेबांकडून चुकीचे स्टेटमेंट जायला लागलेत. समाजामध्ये दुही निर्माण होईल असं पाऊल वडेट्टीवार साहेबांनी उचलायला नाही पाहिजे. कुठं असे स्टेटमेंट करायचे की जरांगे पाटलाच्या हातात बंदूक द्या आणि ओबीसीला मारा, असले न पटणारे, या राज्याला न शोभणारे शब्द एवढ्या मोठ्या एका विरोधी पक्ष नेता राहिलेल्या व्यक्तींना बोलायचं. इतका पश्चाताप करण्यापेक्षा वडेट्टीवार साहेबांनी गोरगरीब मराठ्यांच्या लेकराच्या तळतळाट घ्यायलाच नकोय.
Zee 24 Taas.